अगदी सोप्यात सोपे असे ब्रेड पकोडे आज आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला हवं आहे बेसन, त्यामध्ये ओवा आणि चवीनुसार मीठ घालायचे, पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचे, चिमूटभर सोडा घालून थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, कोथिंबीर घ्यायची, अद्रकचा तुकडा आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. छान वाटून घ्यायचे. एक हिरवी चटणी तयार होणार आहे. दोन ते तीन उकडलेले बटाटे घ्यायचे. तडका बनवायचा आहे, त्यासाठी तेलामध्ये मोहरी, बनवलेली हिरवी चटणी, हळद घालून व्यवस्थित तळून घ्यायचे. आपल्याला जेवढं तिखट आवडणार आहे तेवढ्या हिरव्या मिरच्या आपण घालू शकतो. इथे मी तीनच हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. आता हा तडका उकडलेल्या बटाट्यावर तो तडका घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे, मिक्स करायचं आहे सगळं. एक bread घ्यायचा आहे, ब्रेडवर हे सारण, बटाट्याचं हे सारण आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. दुसरा bread त्यावर लावून घ्यायचा आहे आणि त्या ब्रेडचे आपल्याला त्रिकोणी तुकडे करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ब्रेडचे तुकडे करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला बाकीच्या ब्रेडलाही बटाट्याचं हे सारण लावून या पद्धतीने सर्व bread त्रिकोणी आकारात तयार करून घ्यायचे. ब्रेड पकोड्यांसोबत आपल्याला हिरवी मिरची लागणार आहे. त्यासाठी आपल्याला हिरवी मिरचीला मधोमध कट देऊन हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला बनवलेले आपण जे bread होते, ट्रायंगल शेपचे bread आपल्याला बेसनच्या बॅटरमध्ये घोळवून घ्यायचे. व्यवस्थित बेसनचं बॅटर कोट करून घ्यायचं आहे आणि एक एक करून तेलामध्ये आपल्याला सर्व ब्रेड पकोडे तळून घ्यायचे. दोन्ही बाजूनी छान तळायचे आहेत, करपू द्यायचे नाही आहे, म्हणजे ते ला खायला एकदम चवदार लागणार आहे. या पद्धतीने जर ब्रेड पकोडे केले तर खूप छान लागतात. सॉस, टोमॅटो केचप आणि पुदिना चटणी कशाही सोबत छान लागतात. एक bread pakoda मी कापून दाखवलेला आहे बघा. आतलं सारण खूपही नाही आहे आणि खूप कमीही नाही, एकदम व्यवस्थित असं प्रमाणात भरलेलं आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज Happy Minds या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.